नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता तर खूपच कडक उन्हाळा पडलेला आहे आणि सगळीकडं खूप सारं टेम्परेचर पण वाढलेलं आहे. तर नेहमीच आता उन्हाळ्यामध्ये मुलांना असं थंड थंड खावंसं वाटतं. तर आज मी बनवणार आहे मस्त छान अशी थंड गारीगार. तर गारीगार बनवण्यासाठी मी घेतलेला आहे इथं रसना. तर ह्या पातेल्यामध्ये मी घेणार आहे पाणी टाकून. तर तुम्हाला जेवढं गारीगार बनवायची आहे ना त्या प्रमाणात तुम्ही पाणी घ्या. तर मी लगेच त्याच्यामध्ये पाणीमध्ये गेलो घालून घेणार आहे साखर. तुम्हाला ज्या प्रमाणात गोड पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही साखर घालून घ्या. तर मी जवळपास इथं पाऊण वाटी साखर घालून घेतलेली आहे. तर ही साखर सगळी वितळूपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि त्यामध्ये मी घालून घेणार आहे रसनाची पुडी आणली होती. तर हे बघा, आणि रसना घातल्याच्या नंतर आपल्याला कलर पण खूप छान येतो गारीगारला. तर बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरीच बनवून मुलांना दिली तर खूपच छान होते. आणि उन्हाळ्यात तर सगळ्यांनाच थंड थंड असं खावं असं वाटतंय. तर पोरांना खूपच मजेशीर आणि बाहेरून पेप्सी वगैरे आणण्याची गरज नाही, तर घरच्या घरी आपण बनवून गारीगार. तर हे बघा, इथं सगळी साखर वितळून घेतलेली आहे मी, सगळी पगळलेली आहे साखर. आता मी इथे घेणार आहे हे माझ्याकडं ना केकसाठी मी न्यूट्रल जेल आणत असते, तर त्या न्यूट्रल जेलच्या माझ्याकडं बाटल्या आहेत चार. आणि छोटासा ग्लास पण घेणार आहे आणि यामध्ये मी घालून घेणार आहे हे आपलं रसना. तर यामध्ये एकदम सारख्या होण्यासाठी मी सारखे घेतले, तुम्ही ग्लासही घेऊ शकता, छोटे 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 कपही घेतले तरी चालेल, पण सारखी गारीगार असली तर छान वाटतं जरा ना. त्याच्यामुळे मग मी हे माझ्याकडे बॉटल होत्या तर त्या बॉटल घेतलेल्या आहे. तर आता म्हणजे तुम्ही तुम्हाला काही विकत आणायची गरज नाही आहे, त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे ह्या फलच्या पिशव्या पण होत्या, तर ह्या पिशव्या मी अशा चौकोनी याच्यामध्ये कट करून घेतलेल्या आहे. आणि याला आपल्याला असे अशा प्रकारे रबर लावून घ्यायचं आहे. तर हे रबर लावल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे एक छोटीशी काडी. तर मी सगळ्याला अगोदर सगळ्या कागद लावून घेणार आहे. तर एकदम छान आपली मार्केटसारखीच मिळते ना आपल्याला गारीगार, तर त्याच पद्धतीची गारीगार होणार आहे. तर हे बघा, इथे सगळं माझ्या याला हे लावून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालून घेणार आहे काड्या. तर ह्या काड्या मी एकदम सरळ आणि उभ्या काड्या घालायच्या आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपले आईस्क्रीम अशी वेगळे हे नाही होणार गारीगार.
तर आता मी हे सगळे एका ताटामध्ये ठेवून आणि फ्रीजरमध्ये ठेवून घेणार आहे. आणि आता ठेवून घेतलेलं आहे फ्रीजरमध्ये. तर आपण तर गारीगार ठेवलेली आहे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी. आणि मी तुम्हाला आता सांगणार आहे का आंब्याचं सीजन आलं की आपल्या घरामध्ये खूपच माश्या होतात, सगळीकडेच माश्या असतात. तर माश्या जाण्यासाठी मी तुम्हाला छान मस्त अशी घरगुती एक आयडिया सांगणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेले आहे इथं लवंग. तर हे नऊ दहा लवंग घेतलेले आहेत. तर हे आपल्याला कुटून घ्यायचे आहे, एकदम बारीक कुटून घ्यायचे आहे. हे बघा असे लवंग कुटले की त्यामध्ये आपल्याला कापूरही घालायचे आहे, कारण ह्या सीजनला आंब्याच्या सीजनला खूप सगळीकडे इतक्या माशा होतात ना, तर काय करावं ते सुचत नाही. तर मग एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, कारण हा उपाय मी आधीही केलेला आहे. तर माझ्या घरामध्ये एकही माशी राहिली नव्हती, तर मी आत्ताही तोच उपाय करणार आहे. तर इथे लवंग कुटून घेतलेले आहे, तर त्यामध्ये आता घालून घेणार आहे कापूर. तर पाच सहा कापराच्या वड्या पण घालून घेतलेल्या आहे. तर तुम्ही हे फरशी पुसण्यासाठी कुठेही किचन पुसायला सगळीकडे चालू शकता, कारण याच्यामध्ये काही औषधी नाही आहे, जे आपण खाणारी वस्तू तीच घालून घेतलेली आहे यामध्ये. तर माझा कापूरही खूप असा बारीक कुटून झालेला आहे. तर आता हे सगळं एका पातेल्यामध्ये घेऊन आणि मिक्स करणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट ॲड करायची आहे. तर इथे मी घेतलेला आहे, माझ्याकडे अर्धा लिटरचा तांब्या आहे, तर मी तो तांब्या घेतलेला आहे. मी बघा सगळं मी त्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये मला अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, जे आहे मीठ. तर मीठही आपण एक चमचा घालून घेऊ यामध्ये. फरशी पुसायला तसंही मीठ आपण टाकलं तर चांगलंच असतं, जी आपल्या घरात नकारात्मक काय आहे ती नाहीशी होते. तर आता हे सगळं मी मिक्स करून एका बॉटलमध्ये घालून घेणार आहे. तर मी हे एका तांब्यामध्ये गाळून घेणार आहे, कारण आपल्या स्प्रेच्या बॉटलमध्ये आपल्याला हे अडकलं नाही पाहिजे, त्यासाठी मी गाळून घेते आणि एका बॉटलमध्ये भरून घेते.
तर आपल्या किचनवर नेहमीच माशा असतात, तर मी किचनवरच पुसून घेणार आहे. आणि खाली फरशी मला कोबाही पुसायची आहे, तर कोब्याच्या पाण्या पुसण्याच्या पाण्यातही टाकून घेणार आहे. तर तुम्हाला तुम्ही नक्कीच असा प्रयोग करून बघा आणि तुमच्या घरातल्या माशा कमी होतात की नाही ते मलाही सांगा आणि कमेंट करून सांगा नक्कीच. तर हे बघा, याच्यामध्ये आपल्याला कुठलंही औषध नाही, त्याच्यामुळे आपल्याला किचन वाट्यावरही मारायचं काही प्रॉब्लेम नाही. तर हे सगळं मी किचन वाट्यावर साफ करून घेणार आहे. तर आपल्याला अजून अर्ध्या तासामध्ये एकही माशी आपल्याला इथे दिसणार नाहीये. तर आता मला पुसून घ्यायचं आहे कोबा, तर मी जे आपण बनवलेलं होतं ते मी टाकून घेणार आहे थोडंसं याच्यामध्ये. आणि हे सगळं मिक्स करून आपल्याला घर पूर्ण पुसून घ्यायचे आहे. आणि तर मग लगेच आपल्या माशा आणि मुंग्या सगळ्या गायब होऊन जाणार आहे. तर सगळं मी मिक्स करून पुसून घेणार आहे.
तर सात आठ तास झाले माझ्या गारीगार मी फ्र फ्रीजरमध्ये ठेवली होती, तर खूप छान मस्त अशी सेट झालेली आहे. तर चला आपण काढून बघूया. थोडा वेळ मेल्ट होण्यासाठी ठेवू आपण दोन एक मिनटं, तोपर्यंत हे सगळे खोलून घेते. खूप छान मस्त असे थंडगार अशी उन्हाच्या गारीगार खायला खूप भारी वाटतं उन्हाचं. वा, हे बघा किती छान मस्त आपली गारीगार तयार झालेली आहे. आणि अशी खा उन्हाची खाण्यासाठी खूप मजा येते. आणि मी जे माशांसाठी तुम्हाला ट्रिक सांगितली होती तीही नक्कीच आवर्जून करून बघा, कारण घरातल्या माशा तर पंधरा ते वीस मिनिटातच तुमच्या सगळ्या माशा गायब होतील. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.